मुंबईच्या त्या बदनाम रस्त्यांवर डान्सबारमधील डीम लाईटमध्ये छमछमचे आवाज काही नवीन नाहीत. डान्सबारमध्ये झिंगल गाण्याच्या तालावर मादक बारबालांवर पैशांची उधळण आजही कुठे खुलेआम तर कुठे छुप्या पद्धतीने होतच असते. कुण्या एकेकाळी डान्सबार मालक शेट्टी, रेड्डी असे असायचे, परंतु आता मराठी आणि खास करून कोकणी माणसंही यात आपला जम बसवतायत की काय असा प्रश्न पडतोय. खास करून खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्या निकटच्या लोकांच्या नावे डान्स बारचं लायसन असेल आणि त्यावर पोलिसांनी रेड टाकली तर मग बातमी तर होणारच. परंतु रेड मे महिन्याच्या शेवटी टाकली आणि ती एक्सपोज आता होते, यात काहीतरी गडबड जाणवते. खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्याच मातोश्रीच्या नावे डान्स बार निघतो तेव्हा गहजबच होणार नाही ते नवलच. विशेष म्हणजे गेल्या 10 ते 12 वर्षांपासून सुरू असलेला हा डान्स बार पोलिसांनी आत्ताच कसा हुडकून काढला असाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. बरं, एखादी अपवाद वगळता, परंतु गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या कुटुंबियांशी निगडीत थेट 2 डान्स बारवर पोलीस जेव्हा छापा टाकतात तेव्हा मात्र हा विषय गांभीर्यानं घेतला जातो. तारीख होती 27 मेची. मुंबईतील the race नावाच्या एका डान्स बारवर पोलिसांचा छापा पडतो. डान्स बारवर छापा पडणं ही काही नवीन गोष्ट नसली तरी खरी बातमी पुढे होती. हा डान्स बार गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या जवळच्या व्यक्तीचा निघतो, परंतु याची वाच्यता किंबहुना बातमीही कुठे ठळक पद्धतीने येत नाही. त्यानंतर लगेचच 2 पोलिसांनी अजून एका ठिकाणी छापा टाकला, त्याचं नाव असतं सावली डान्स बार. आता मात्र हा विषय अत्यंत गांभीर्यपूर्ण ठरतो, कारण या डान्स बारचं परमिट असतं ते गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्री आणि रामदास कदम यांच्या सौभाग्यवती ज्योती रामदास कदम यांच्या नावावर. तरी देखील गंमत बघा, मे महिन्याच्या शेवटी झालेल्या या प्रकाराची कुठेही सहजासहजी वाच्यता होत नाही, परंतु त्याच्याबद्दल तब्बल 60 दिवसांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात ठाकरे गटाचे आमदार अनिल परब सर्वप्रथम सभागृहासमोर ही सर्व माहिती राज्यासमोर आणतात. खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्या डान्स बारवर छापा पडल्यानंतर एकच खळबळ माजते. कायदा आणि सुव्यवस्था ज्यांच्या हाती आहे त्यांच्याच मालकीचा डान्स बार म्हटल्यावर विरोधकही तुटून पडतात. परंतु खरा प्रश्न निर्माण होतो तो पोलिसांना योगेश कदमांच्या डान्स बारवर छापा टाकण्याचे आदेश दिले कोणी? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री देखील आहेत. खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्या डान्स बारवर छापा टाकायचा म्हटल्यावर पोलीस अधिकारी एवढी मोठी रिस्क वरून कुठलेही आदेश किंवा सूचना नसताना ही रिस्क घेतील का, असाही प्रश्न निर्माण होतो. बरं, 2 महिन्यांपूर्वी टाकण्यात आलेल्या धाडीची आत्ताच अधिवेशनादरम्यान उकल कशी होते? अनिल परब यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवतो की पोहोचवला जातो?
काही एक ना अनेक असे प्रश्न आहेत. एकीकडे संजय शिरसाट, संजय गायकवाड यांच्यासारखे नेते शिंदे गटाला अडचणीत आणत असताना आता यात योगेश कदम यांचीही भर पडलेली आहे. अनिल परब यांच्या आरोपांना उत्तर देताना योगेश कदम यांनी आरोप फेटाळून लावले. परमिट आईच्या नावे असलं तरी आम्ही तो डान्स बार शेट्टी म्हणून एका व्यक्तीला चालवायला दिलाय असं त्यांनी ठोकून दिलं. परंतु हे काय किराणा दुकान नाही की मी कुणाला चालवायला दिला, मालकी तुमची म्हणजे डान्स बार तुमचाच म्हणावा. बर, तुम्ही शेट्टीला तो बार चालवायला दिला असला असं खरं जरी समजलं तरी त्या संदर्भात पुरावे काही योगेश कदम, रामदास कदम यांच्याकडे आहेत का? तर नाही. मग जर का खुद्द गृहराज्यमंत्रीच राज्यात डान्स बार चालवत असेल तर इतरांनी काय करावे असाही प्रश्न यातून निर्माण होतो. बरं, आता या वादात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील उडी घेतली. यांनी तर योगेश कदम यांची अख्खी कुंडलीच बाहेर काढली. दमानिया यांनी सावली बारची पाहणी करत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर निशाणा साधला. डान्स बार चालवणारे गृहमंत्री महाराष्ट्राला नको अशा शब्दामध्ये त्यांनी कदम यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. गृहराज्यमंत्री यांच्या आईच्या नावाने बारचा परवाना असल्याचे देखील त्यांनी म्हटलंय. सावली बार प्रकरणामध्ये आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अडचणी आणखीनच वाढण्याची शक्यता वर्तवली जाते की शिंदे गटाच्या आणखी एका मंत्र्याच्या विकेटची तयारी. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सावली बारमध्ये जाऊन बारची पाहणी केली. कारवाई झाल्यानंतर हा बार बंद करण्यात आला आहे. या बारमध्ये काही चुकीचं होत नव्हतं तर बार बंद ठेवण्याची वेळच का आली असा प्रतिप्रश्न सुद्धा उपस्थित केला जातो. या संदर्भामध्ये आपण सर्व कागदपत्रांची पाहणी केल्यानंतरच बोलणार असल्याचं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान दमानिया यांनी योगेश कदम यांना याआधी देखील बीडमधील डान्स बार प्रकरणाचे व्हिडिओ पाठवत त्यांची मंत्रालयामध्ये जाऊन भेट सुद्धा घेतलेली होती. पण आता इकडे गंमतच उलटी आहे. त्यांनी संबंधित डान्स बारवर कोणतीच कारवाई केली नव्हती, त्यामुळे योगेश कदम यांचा डान्स बार मालकांना अभय आहे का काय असाही प्रश्न यातून निर्माण झालेला होता. मुंबईच्या कांदिवली भागातील सावली बारमधून तब्बल 22 बारबाला पकडल्या गेल्या. या कारवाईमध्ये 22 बारबालांसह 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं. पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून आढळलेल्या ग्राहकांवर गुन्हा दाखल केलाय. गंभीर गोष्ट म्हणजे या बारचे परमिट ज्योती रामदास कदम यांच्या नावे असतानाही FIR मध्ये त्यांचं नावच नाही. त्यामुळे एकीकडे डान्स बारवर कारवाई, मात्र डान्स बार मालक मोकाट अशी गंमत सुद्धा यातून दिसून येते. विषय किती खोल आहे हे योगेश कदम यांच्या विधानावरून दिसून येत आहे. याला राजकीय अंगाने जर पाहिलं तर कदम कुटुंबियांवरती वचक निर्माण करण्यासाठी तर ही कारवाई झाली नाही ना? किंबहुना उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिलेदारांवर अशा पद्धतीने कारवाई करून शिंदेंवरच कंट्रोल तर मिळवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री फडणवीस करत नाहीयेत ना? एक ना अनेक प्रश्न. संजय गायकवाड, संजय शिरसाट, भरत गोगावले आणि आता योगेश कदम, एकनाथ शिंदे साहेब, नेमकं घडत आहे काय? या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.